हाय, चला आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर मी आणि माझी बहीण आणि आमची अमृता दिदी पण आहे आमच्याबरोबर. तर आम्हाला आमच्या आजीच्या घरी जायचं आहे नदीच्या पलीकडे. तर तुम्हाला नदी पण दाखवणार आहे, सगळं दाखवणार आहे. तर आमच्या पुढे चाललेलं आहे अमृता दिदी, अजून स्वराली आहे, बच्चा कंपनी आहे सगळी. तर हे आहे आमचं शेत आहे आणि हे आमचं टॉवर आहे. तर आमच्या शेतामध्ये आहे हे टॉवर. तर आता आम्ही आलेलो आहोत, हवेला आलेलो आहोत. तर आपलं कोणता नाही, आपल्या वावरातूनच गेलेलं आहे शेतामधून हवे. तर आता आम्ही हवेला आलो आहोत. तर हा सगळा रस्ता आहे ना हवे, तर तो आमच्या शेतामधून गेलेला आहे. तर इकडचं हे दिसतंय ना ते आमचं शेत आहे आणि इकडचं पण हे दिसतंय ना, इकडं दाखव ना, इकडचं दिसतंय ना ते आमचं शेत आहे. आणि हे माझ्या भावाचं घर आहे. तर ते पण आमच्या दादांचं घर दाखवणार आहे मी तुम्हाला. चला. मम्मी आजी दाखवा. ही तुम्हाला दिसत आहे ना लांबून, तर ती जिल्हा परिषद शाळा आहे तिकडे. तर आम्ही लहानपणी, मी लहानपणी त्या शाळेत शिकलेली आहे. तिकडं पहिली, दुसरी, तिसरीचा वर्ग असायचा. ए, मी माझ्या माहेरी आलेली आहे ना, तर मी तुम्हाला माझ्या माहेरची नदी दाखवते. तर ही नदी आहे आणि तो आहे ना तो जुना जुना पूल आहे. तर तो खूप खाली होता, पण नंतर तो बांधलेला आहे आणि तो गावामध्ये जातो. आणि माझ्या आजोबांची तुम्हाला एक आठवण सांगते, कारण की तो ब्रिज एकदम खाली होता आणि पुलावरून पाणी जायचं. तर माझ्या आजोबांनी ना तिथं विहीर खांदली होती नदीमध्ये. <laughs> आम्ही खूप लहान होतो तेव्हा. हा, आणि हा आहे ना आमच्या शेतातूनच गेलेला ना, तर हा ब्रिज आहे मोठा बनवलेला. तर कोणता हवे ग दीदी?
पाथर्डी.
बीड पाथर्डी हवे आहे हा. तर तुम्ही बघू शकता. आणि हे आहे माझं माहेर. तर इथून बस चाललेली आहे.
तर इथे काय झालं, आम्ही काकींकडे जात असताना आजींकडे आणि काकींकडे, तर रस्त्यातच माझ्या फ्रेंड भेटल्या आणि खूप दिवसांनी आमची भेट झाली. मग आम्ही खूप विचारपूस केली आणि मग ती म्हणत होती, ती तुझी मुलगी आहे का? तर मग मी तिला सांगितलं की हो, माझी ती मुलगी आहे तिकडे उभा राहिलेली.
तर आम्ही आलेलो आहे आमच्या आजींच्या घरी आणि हे आहे आमच्या आजींचं घर, आमच्या काकींचं. चला आपण बघूया, त्यांना न सांगता आलेलो आहोत.
रिॲक्शन.
तर आमच्या काकींना माहीतच नव्हतं की आम्ही येणार आहे इथे. तर हे आहे आमच्या काकींचं घर.
काका असतील.
तुम्हाला सरप्राईज आहे.
स्वतः काका असतील.
तुमचं खोलच नाही. ऐक ना, मध्ये असं कर, असं कर. लय भारी उभं राहिले. बाई, बाई, इथे ना, बाई, इथे ना.
हे असं काढ ना, इथून असं घे ना.
तसं नको घेऊ, तिथे, तिकडे.
असं उचलून.
यांना पण दाखव. आता आणि आता मुलींना आहे ना, आमच्या काकींनी पपई खायला दिलेली आहे आणि आम्ही पण खाणार आहे. पपई पार्टी. हा, पपई पार्टी चालू आहे. तर आमच्या आजी आहेत ना पुण्याला गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं आमच्या आजींची आणि आमची भेटच नाही होणार. आणि आता आम्ही थोडंसं एन्जॉय करणार आहे आणि आम्ही तुम्हाला बाहेरचं पण वातावरण आणि झाडं वगैरे तुम्हाला दाखवणार आहे सगळे. आणि
वचा वचा न खाऊ.
आणि आमच्या आजींची टीव्ही बघा, ही जुनी टीव्ही आहे आमच्या आजींची, कारण की टीव्ही पण चालू.
त्याला हात लाव, त्याला.
पुढंच किती मोठं असतं ते.
आपलं जुनं बरं आहे.
ते जुन्या गाड्या चांगल्या आहेत आपले.
इकडे दोन कर.
तर आम्ही आता चाललेलो आहे झाडं बघायला बंगल्याच्या साईडचे. तरी तर नारळाची झाडं लावलेली आहेत त्यांनी.
हे बघा. हॅलो गाईस, मी धनश्री. हे बघा, हे बघा, हे झाड पहा. आता डायरेक्ट खाली येत आहे, हे पडून जाणार आहे. हे बघा.
दीदी, हे कसं झाड आहे?
चिकूचं झाड आहे.
हे आहे चक्कूचं झाड आहे. हे चक्कूचं आहे आणि हे आहे सीताफळाचं झाड.
हे आंब्याचं, आंब्याचं.
तर हे पेरूचं झाड आहे, पेरूचं.
पेरूचं तिकडे.
हे पण आहे ना. मस्त बाग केली त्यांनी.
इथं हे पाड, हे पाड आहे. हे बघा, हे पाड आहे.
आणि पपईचं पण झाड आहे तिकडं. मस्त वावरात आलो आपण सगळ्यांनी.
आत्ताच पपई खाल्ली
चला तुम्हाला दाखवतो. आपलं गार्डन.
तर
आपलं गार्डन सुरू झाले.
तर आम्ही छान असं गार्डन मध्ये आलेलो आहे आणि आत्ताच सगळ्यांनी पपई खाल्लेली आहे. हे हे झाड, हे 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 झाड आहे.
हे बघा, हे बघा.
आणि ना तिकडं ते मोठं चिंचाचं झाड आहे त्या शेतातलं आणि ह्याच्या पलीकडूनच नदी गेलेली.
हे बघा.
असं नाही, असं नाही येत, असं पानाचं, पानाचं.
हे बघा. मी सांगेल, मी सांगेल, तू नाही सांगेल.
दीदी, दीदी, हे कसं झाड आहे?
हे आंब्याचं झाड आहे.
आंबा.
ह्याचं लय भारी सुगंध येते, म्हणजे हा केशरी आहे.
ते
वा, किती भारी वास येतोय.
आणि हे आलेले आहेत मामाच्या गावाला. हो ना?
आणि हे बघा, हे शेत झाड आहे.
तर यांचं इकडे फोटोशूट आहे. तर आमची अमृता दिदी इथे फोटोशूट करते सगळ्यांचा. तर आमच्या गप्पा मारून झालेल्या आहे, हळदी कुंकू झालेला आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता घरी. आम्ही चाललेलो आहे परत तर आमचं मारुतीचं मंदिराचं शिखर आहे ना, इकडनं दिसत आहे, तर तुम्ही पाहू शकता.
गावा.
तर या सगळ्या जणी गेलेल्या आहेत पुढं, कारण की मगाशी भेटलेल्या मैत्रिणीत ना, त्या परत आम्हाला तिथंच त्याच जागेवर भेटलेल्या होत्या. तर इथं ब्रिजवर खेळत आहेत मुले क्रिकेट. किती छान जागा शोधलेली आहे यांनी, मस्त खेळत आहे. इथे सगळे बसलेले आहेत. आमच्या काकी गेलेल्या आहेत संभाजीनगरला, पण तरी पण आम्ही इकडे फिरायला आलेलो आहे. ह्या पुरी म्हणल्या की चला मामाच्या घरी. आता मामाच्या घरी जातो, थोडंसं बसतो, गप्पा मारतो तिथं. आमच्या काकी आज सकाळीच गेल्या संभाजीनगरला. आता ह्या सगळ्या जणी म्हटल्या आम्हाला इथं बसायचंय.